नमस्कार, वैशालीच इझी रेसिपीमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण करणार आहोत सिमला मिरची म्हणजे ढोबळी मिरचीची एकदम वेगळी अशी भाजी आणि अतिशय टेस्टी ही भाजी लागते. तर आपण हे या कटरमध्ये मिरची बारीक करून घेणार आहोत. सिमला मिरची आपली बारीक झालेली आहे. आता आपण कांदा पण एक छोटा कांदा मी घेतलेला आहे, तो पण आपण यामध्ये बारीक करून घेणार आहोत. थोडेसे दाणे मी तव्यावरच भाजून घेतलेले आहेत. जेवढे भाजीला दाणे लागतात तेवढेच मी घेतलेले आहेत. याचा ओबडधोबड कूट करायचा आहे. खूप बारीक कूट या भाजीमध्ये घालायचा नाही, थोडासा जाडसर असला की ती भाजी खूप छान लागते. तेल गरम केलेलं आहे, त्याच्यामध्ये मोहरी आणि हिंग. मोहरी तडतडली आहे. आता आपण घालणार आहोत कांदा. कांदा आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे, चांगला ट्रान्सपरंट झाला पाहिजे. एक मिरची बारीक चिरलेली घातली आहे. कांदा आता चांगला परतला गेलेला आहे. याच्यामध्ये आता आपण ही जी सिमला मिरची आहे ती आपण घालतो. या भाजीला शिजायला अजिबात वेळ नाही लागत, कारण जे काही जिन्नस आहे ते आपण अतिशय बारीक चिरलेले आहेत. तिखट घातलेले आहे आणि हळद घातलेली आहे. ही भाजी आपल्याला वाफेवरच शिजवायची आहे, पाणी अजिबात घालायचं नाही आहे. त्यामुळे ही भाजी आपण प्रवासात देखील नेऊ शकतो. टिफिनमध्ये भरपूर वेळ ती चांगली राहते, खराब होत नाही. दोन तीन वेळा मी झाकण उघडून पाहिलेलं आहे, पाणी नाही टाकलंय त्याच्यामुळे ती भाजी जळू शकते. म्हणजे दोन तीन वेळा मी झाकण काढून हलवून घेतलेली आहे. आता आपण दाण्याचा कूट घातलेला आहे. आवश्यक तेवढं मीठ आणि परत एकदा आपण झाकण ठेवून वाफ आणणार आहोत.
ढोबळी मिरचीची भाजी आपली तयार झालेली आहे. तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर कमेंट्स नक्की द्या, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब पण जरूर करा. ही भाजी आपण डब्यामध्ये त्याच्यानंतर प्रवासात देखील नेऊ शकतो, कारण ती भरपूर वेळ चांगली राहते. आपण पुन्हा भेटणार आहोत माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये वैशालीज इझी रेसिपीमध्ये.